बरोबर एक निदर्शनास आलं की अजूनही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. दुसरे जे उमेदवार आहेत हरणे यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. नलावडे यांना पण एबी फॉर्म भारतीय जनता पार्टीचा देण्यात आलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सुद्धा अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ठरलेला नाही. आणि म्हणून कणकवली शहरवासियांना मी सांगतो की आपण अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना, ज्यांना शिक्षा झाली आहे कारावासाची अनेक गुन्ह्यामध्ये, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी जर ते मतदान मागायला येत असतील तर त्याचा विचार गांभीर्याने कणकवली शहरवासियांनी करावा.
दोन एबी फॉर्म दिले, म्हणजे पक्षाकडून काहीतरी विचार केला जातो?
काय माहिती, अजून त्यांचा उमेदवार ठरलेला नाही. दोघांना भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हे अजून निश्चित नाही.
संतोषभाई, आपण ह्या मुद्द्यावरती आक्षेप घेत आहे. तसं बघितलं तर क्रांतिकारी मोर्चा पक्षाकडनं सुद्धा आपण आणि आपल्या चिरंजीवांना सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
मी उमेदवारी अर्ज हा पक्षाचा केलेला आहे आणि माझ्या मुलाचा हा पण पक्षाचा आहे. हा माझा जो अर्ज आहे तो अधिकृत आहे आणि माझ्या मुलाचा अर्ज आहे हा डमी अर्ज आहे. तो डमी अर्ज मी मागे घेणार आहे.